नवापूर कोंडाईबारी घाटात धुळे सुरत बसचा भीषण अपघात. धुळे सुरत बसमधील 20 ते 25 प्रवासी जखमी. कोंडाईबारी घाटाच्या वळणावर 6 वाजेच्या सुमारास धुळे सुरत बस पलटी झाल्याने भीषण अपघात झाला. बस आणि ट्रक ओव्हरटेक करीत असताना ट्रकने बसला हुलकावणी दिल्याने बस थेट वरच्या टप्प्यावरून खालच्या टप्प्यात जाऊन दोन पलटी मारून उलटली. बसने जर पुढे एक पलटी मारली असती तर बस थेट खोल दरीत कोसळली असती आणि मोठी दुर्घटना घडली असती. परंतु दैव बलवत्तर असल्याने सुदैवाने आम्ही वाचलो, अशी प्रतिक्रिया बसमधील एका प्रवाशाने दिली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की धुळे सुरत बस क्रमांक MH 20 BL 4049 धुळ्याहून सुरतच्या दिशेने जात असताना संध्याकाळी 5:30 ते 6 वाजेच्या दरम्यान कोंडाईबारी घाटाच्या पहिल्या वळणावर ओव्हरटेक करीत असताना ट्रकने कट मारल्याने बस दोन पलटी मारून उलटली आहे. बसमध्ये एकूण 50च्या वर प्रवासी होते. त्यातील 20 ते 25 प्रवाशांना किरकोळ इजा पोहोचली असून त्यांना उपचारासाठी साक्री दहिवेल विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. महामार्गाच्या वरच्या टप्प्यावरून खालच्या टप्प्यावर बस पलटी झाल्याने अपघात झाला आहे. साधारणतः 8 ते 10 फूट अंतरावरून बस खाली आदळल्याने बसचे देखील मोठे नुकसान झाले आहे. बसमधील अपघातग्रस्तांना बाहेर काढण्याचे काम कोंडाईबारी चौकी, मोरकरंजा, पानबारातील ग्रामस्थांनी केले. आपत्कालीन दरवाजा उघडून गंभीर जखमी प्रवाशांना बसमधून बाहेर काढून 108 रुग्णवाहिकेत बसवून रुग्णालयात उपचारासाठी रवाना केले. विसरवाडी ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी व परिचारिका कर्मचारी यांनी तात्काळ जखमींवरती प्राथमिक उपचार केले. यात 5 प्रवासी यांना गंभीर दुखापती झाल्याने त्यांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. Aamcha Maharashtra न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सुरत जात होते.
हा.
घाटावर.
किती लोक होते तरी याच्यात?
आता पुरे सीटच होते ते, जेवढे सीट.
कोणाला जास्त लागलंय का?
हो, लागलेलं ना.
हा का?
भरपूर लोकांना खूपच लागलेलं आहे. हा, दहिवेल, साक्री, धुळ्याला लोक घेऊन गेले आम्हाला, बाकींना इकडे आणलेलं.
विसरवाडीला?
विसरवाडीला.
तुमच्या कुठं हाताला लागलंय का?
हो, माझ्या हाताला लागलं, माझे हात उचलावून गेले.
हो.
खूप घाबरले. इथं पाटाला पण लागलं दादा, पाटाला पण लागलं माझं.
आम्ही धुळ्याहून बसलेलो आहे.
काय झालं, कसं काय झालं ताई?
हे आता ड्रायव्हर, आम्ही मागे बसलेलो, एकदम गाडी चालूच होती, गाडी चालू असतानाच खाली पडली.
आणि कुठून बसले होते तुम्ही?
आम्ही धुळ्याहून बसलो.
कुठे चालले होते? सुरतला.
मारायला लागलो आम्ही डायरेक्ट, म्हणजे खाडी थोडीशीच राहिली,
कोंडाईबारी घाटात.
बाकीची बाई, एक बाईचं तर पूर्ण लोक चिपले गेले, त्यांना कुठे आणि ते दोघं बी चालले.
<laughs>
एक माणसाचा हात गेलेला आहे, पूर्ण जखम झालेली आहे. आम्हाला मुक्का मार लागलेला आहे. माझ्या पप्पाचा बी हात भेटलेला आहे.
हा का?
बोलणं बंद होऊन गेलं. आमचा हा हात दुखतोय, मुक्का मार लागलाय आम्हाला.
किती लोक असतील?
तरी सीट प्रमाणे सर्व सुरक्षित होते.
बस फुल होती?
फुल म्हणजे बसलेलं तिथं उभं राहणार.
कोण नव्हतं, म्हणजे 56 सीट असतील.
येणार.
आता काय झालं होतं आणि कसं झाला होता अपघात?
मी धुळ्याहून सुरत येत होतो बसमध्ये. मी कॅबिनमध्ये बसलो होतो. कोंडाईबारीच्या घाटवरती, कोंडाच्या बस घाट ट्रक आणि ओव्हरटेक करत होते, ट्रक आणि बसवाला. तर टर्निंगवरती ते ट्रकवालाने कट मारला. टर्निंगला डायरेक्ट बस खाली गेली. तर डायरेक्ट
खाली म्हणजे विरुद्ध दिशेला?
विरुद्ध दिशेला गेली. तर डायरेक्ट खाली कमसे कम दोन ते दोन गोलांड्या खाली बसने दोन गोलांड्या खाल्ल्या.
बसने?
तो आज पुढं खाण होती.
खाई होती, खाई.
हा, खाई होती पुढं.
दरी. हा, हा.
खाई होती, ते गेलो असतो आम्ही एक पण बसलो नाही असतो. आमचं नशीब चांगलं, त्या पुढं खाई होती, ते आम्ही बसलो. बस बी चुरा झाली असती आणि आमचं बी कपात झालं असतं.